MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचे सोलापूर लोकसभा अध्यक्ष प्रशांतजी इंगळे सर यांनी आमच्या कार्यालयाला भेट दिली. प्रथमतः मी त्यांचं आमच्या सर्व टीमच्या वतीनं स्वागत करतो. धन्यवाद सर. स्वागत आहे सर तुमचं. या ठिकाणी काल दिल्लीमध्ये उद्धव ठाकरे साहेबांनी वक्फ बोर्डाविषयी काही त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलेलं होतं की त्यांनी म्हणतात की केंद्र सरकारने वक्फ बोर्डावर कुठल्या प्रकारची बंधने आणू नयेत आणि हे वक्फ बोर्डाची जमीन आहे ती मुस्लिमांच्या हक्काची आहे आणि मंदिरासाठी आणि इतर कुठल्याही फायद्यासाठी वक्फ बोर्डाच्या संपत्तीवर टाच आणू नये किंवा वक्फ बोर्डावर कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्यांच्या हक्काचं बळी देऊ नये असं उद्धव ठाकरे हे केंद्र सरकारला सांगितलेलं आहे. यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तुमचं मत काय आहे?
प्रथमतः मला आता असं वाटतंय की उद्धव ठाकरे यांनी नमाज पढायला काय हरकत नाही आहे, कारण वक्फ बोर्डाचा कायदा काय आहे हा मुळात उद्धव ठाकरेंना माहीत आहे का? वक्फ बोर्डाचा कायदा असा सांगतो की एखाद्या मालकाची जमीन किंवा एखाद्या संस्थेची जमीन किंवा एखाद्या कुळाची जमीन, त्या जमिनीवर जर वक्फ बोर्डाने अधिकार सांगितला तर या देशातल्या कुठल्याही न्यायालयामध्ये त्याच्याबद्दल त्या दाद मागता येत नाही. त्या प्रकरणासाठी जर दाद मागायची असेल, न्याय मागायचा असेल तर त्या वक्फ बोर्डाच्या ट्रॅब्युलर कमिटी जी असते ना, त्यांची कमिटी, त्यांच्याकडेच न्याय मागावं लागतं. म्हणजे ज्यांनी आपली लूट केलेली आहे, ज्यांनी आपली जमिनी लुबाडल्या आहेत त्यांच्याकडे जाऊन आपण दाद मागणार, हा कायदा आहे. मला सांगा, उद्धव ठाकरेंचा अभ्यास कच्चा आहे का? आणि राहता राहिला विषय, वक्फ बोर्डाने कुठं कष्ट केलं आणि काय केलंय आणि कुणाच्या जमिनी मंदिराच्या तरी कुठल्या मंदिरासाठी वक्फ बोर्डाच्या जमिनी हिंदूंनी घेतलेल्या आहेत? अहो, मला उद्धव ठाकरेला एक या माध्यमातून सांगायचं आहे, की तामिळनाडूमध्ये, काय म्हणतो मी, तामिळनाडूमध्ये असं एक गाव आहे ज्या गावाची लोकसंख्या 85 ते 90% आहे हिंदूची. त्या गावामध्ये हिंदूचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या जमिनीवर, त्या मंदिरावर वक्फ बोर्डानं दावा दाखल केलेला आहे की ती आमची जमीन आहे. ह्या बाबतीमध्ये मध्य प्रदेशच्या हायकोर्टामध्ये वाद झाला असाच एक. त्यावेळी मध्य प्रदेशच्या हायकोर्टाने काय ताशेरे दिले माहित आहे का ह्याच्यावर? अरे बाबा, इस्लाम धर्माची स्थापना, काय म्हणतोय, इस्लाम धर्माची स्थापना 1400 वर्षापूर्वी झालेली आहे, तर 1500 वर्षाची जमिनीवर तुमचा हक्क कसा? हा मध्य प्रदेश हायकोर्टाने निकाल दिलेला आहे एका प्रकरणामध्ये. उद्या उद्धव ठाकरेला जर एवढं एखाद्या विशिष्ट समाजाबद्दल आपुलकी, त्यांच्याबद्दल जर खूप प्रेम उतावळ होत असेल तर त्यानं त्याची मातृश्री 2 नंबरची बांधलेली आहे ना, ती वक्फ बोर्डाला द्यायला का हरकत नाही आमची? मताच्या लालसेपोटी किती लोकांच्या दाढ्या तुम्ही कुरवाळणार? आणि वक्फ बोर्डाचं असं काय हे आहे? उद्धव ठाकरे साहेबांचा अभ्यास कच्चा आहे. पहिलं त्यांनी ट्युशन घेतली पाहिजे, कुठं तर कायद्याचा अभ्यास केला पाहिजे, वक्फ बोर्डाच्या अधिकाराचा अभ्यास केला पाहिजे, नंतर त्यांनी बोललं पाहिजे. म्हणजे जो माणूस अन्यायग्रस्त होतो त्याने त्यांच्याकडे जायचं, त्यांनी न्याय देतील. म्हणून आम्हाला एवढंच या माध्यमातून सांगायचं आहे, येणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या मुस्लिमांच्या मतावर डोळा ठेवून, मुंबई महापालिकेसाठी मुस्लिमांच्या मतावर डोळा ठेवून ह्यानं जे दाढ्या कुरवळण्याचं जे लालू चांगलं पण जे करायला लागलंय ना, ह्यावेळी हे त्या बाळासाहेबांना का वाटत असेल? बाळासाहेबांना का वाटत असेल वरून की माझ्या माती माझ्या पोटी असा सुपुत्र, ज्या बाळासाहेबांनी अख्ख्या आपली हयात हिंदुत्वासाठी घातली, तो उद्धव ठाकरे ह्या पवारसाहेबांच्या, ह्या सोनिया गांधीच्या संगतीला लागून ही समर्थन करतोय. ह्याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाही. मी अजून सुद्धा म्हणतोय, आम्हाला काही हे नाही आहे, हरकत नाही आहे. तुम्हाला जर लय उतू प्रेम व्हायला लागला ना, तर तुमचं मातोश्री 2 जे बांधलाय ना का तुम्ही, ते तुम्ही वक्फ बोर्डाला द्या.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.